नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण विभागामार्फत दिव्यांग म्हणजेच अपंग नागरिकांसाठी झेरॉक्स मशीन अनुदान योजना राबवली जाते. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना शंभर टक्के अनुदानावर झेरॉक्स मशीन प्रदान करण्यात येते, की ज्यामुळे अपंगांना स्वयंरोजगाराच्या नवीन संधी निर्माण होऊ शकतात. स्वतःच्या पायावर उभे राहून स्वावलंबी जीवन जगता यावे यासाठी सरकार मदतीचा हात देत आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा. अशाच विविध योजनेचा लाभ तुम्हाला वेळोवेळी मिळावा यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि व्हिडिओला गरजूंपर्यंत शेअर करा. शेवटी सर्वांना विनंती आहे की असेच नवनवीन व्हिडिओ सर्वांच्या अगोदर पाहण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम या योजनेसाठी कोण कोण अर्ज करू शकतात म्हणजेच या योजनेची पात्रता व निकष काय आहे ते पाहूया. पात्रता व निकष. एक, या योजनेसाठी उमेदवार हा अपंग असला पाहिजे. त्याचबरोबर त्याच्याकडे अपंगत्वाचे शासनमान्य अपंगत्व प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. दोन, उमेदवाराचे वय अठरा ते साठ वर्ष दरम्यान असले पाहिजे. तीन, उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा कायमस्वरूपी रहिवासी असला पाहिजे. चार, उमेदवाराचे वार्षिक उत्पन्न हे एक लाख रुपयेपेक्षा कमी असलं पाहिजे. आता मित्रांनो, इथं वार्षिक उत्पन्नाचा हा जो काही दाखला आहे तो दाखला म्हणजे तुमच्याकडं तहसीलदारांचा असला पाहिजे. ग्रामपंचायतीचा किंवा ग्रामसेवकचा किंवा तलाठ्याचा तुम्हाला दाखला इथे चालणार नाही. मित्रांनो, ही पात्रता आणि निकष मध्ये तुम्ही बसत असाल तर या योजनेसाठी तुम्हाला कागदपत्रे तयार ठेवावी लागेल. मग या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती लागणार ते आता आपण पाहूया. पण त्यापूर्वी या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया कशी असणार ते प्रथम आपण पाहणार आहोत. परंतु त्या अगोदर तुम्हाला या योजनेचा अर्ज हवा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी हा अर्ज कसा भरायचा ते देखील या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु यापूर्वी ही अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे ती नीट समजावून घेऊया. अर्ज प्रक्रिया कशी असणार? प्रथम मित्रांनो, तुम्हाला अर्ज मिळवायचा आहे, अर्ज प्राप्त करायचा आहे. आपल्या तालुक्यातील पंचायत समिती, जिल्हा परिषद, समाज कल्याण विभाग किंवा महिला बाल कल्याण विभाग यांच्या कार्यालयात जाऊन तुम्हाला अर्ज प्राप्त करायचा आहे. मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला मी या योजनेसाठीचा अर्ज देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अर्ज प्राप्त केल्यानंतर तो अर्ज तुम्हाला भरायचा आहे. अर्ज भरा. आवश्यक माहिती त्यामध्ये विचारलेली जी काही माहिती आहे ती तपशील, तो संपूर्ण माहिती भरायची आहे. वरील सर्व कागदपत्रांची स्वसाक्षांकित प्रती जोडून अर्ज सादर करायचा आहे.
आता मित्रांनो, इथं स्वसाक्षरकृत म्हणजे स्वतःच तुम्ही सही केलेली पाहिजे, तुमच्याच कागदपत्रावर तुम्ही स्वतः सही करणे गरजेचं आहे आणि मग ही सही केल्यानंतर ही कागदपत्रे तुमच्या अर्जासोबत जोडायची आहे. तीन, अर्ज सादर करायचा. अर्ज मिळवल्यानंतर, अर्ज भरल्यानंतर, त्याला कागदपत्र जोडल्यानंतर हा अर्ज तुम्हाला सादर करायचा आहे. आता ग्रामीण भागातील जे अर्जदार आहेत ते आपल्या ग्रामपंचायती कार्यालयात किंवा तहसील कार्यालयामध्ये अर्ज जमा करतील आणि शहरी भागातील जे अर्जदार आहेत ते आपल्या नगरपालिका किंवा कार्यालयात अर्ज सादर करतील. आता तुम्ही अर्ज सादर केल्यानंतर त्या अर्जाची पडताळणी होईल. आता पडताळणी संबंधित अधिकारी आपल्या अर्जाची पडताळणी केल्यानंतर त्याच्यानंतर त्या कागदपत्रांची तपासणी करतील आणि मग तुम्हाला ते अनुदान मंजूर होईल. आता तुमच्या कागदपत्रांची पडताळणी केल्यानंतर जर या योजनेसाठी पात्र ठरला असेल तर तुम्हाला शंभर टक्के या अनुदानावर झेरॉक्स मशीन प्रदान केलं जातं. अशा पद्धतीनं ही संपूर्ण अर्ज प्रक्रिया असणार आहे, ही तुमच्या लक्षात आली असेल किंवा चांगल्या प्रकारे तुम्हाला समजले असेल. आता या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे कोणती आहेत ते पाहूया. कागदपत्रे कोणती लागणार? तुम्ही ज्या गोष्टीची सुरुवातीपासून वाट पाहत होता ती म्हणजे या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे. कागदपत्रे एक, अपंगत्व प्रमाणपत्र. अपंगत्व प्रमाणपत्र तुमच्याकडं शासनाचं असलं पाहिजे. दोन, रहिवासी प्रमाणपत्र. तीन, आधार कार्ड किंवा अन्य ओळखपत्र. चार, वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र. आता वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र हे तहसीलदारांचं असलं पाहिजे. पाच, बँक खातेचा तपशील. बँक खात्याचा तपशील देत असताना मित्रांनो बँकेच्या पहिल्या पानाची पासबुकची झेरॉक्स तुम्हाला जोडली आवश्यक आहे. आता इथं बँक तुमचं खाजगी किंवा सरकारी दोन्ही चालू शकतं. पासपोर्ट आकाराचा फोटो. ही जर कागदपत्रे तुमच्याकडे असेल तर तुम्ही या योजनेसाठी लवकरात लवकर अर्ज करायचा आहे. जर समजा कागदपत्रे तुमच्याकडे नसेल तर ती कागदपत्रे तयार करून ठेवायची आहे. आता या योजनेसाठी अर्ज कसा करायचा ते पाहूया. नमस्कार मित्रांनो, या योजनेसाठीचा अर्ज अशा पद्धतीने असणार आहे. तुम्हाला जर या योजनेसाठीचा अर्ज हवा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा अर्ज तुम्हाला कुठे मिळणार ते देखील मी सांगणार आहे आणि मी तुम्हाला मोफत मध्ये हा अर्ज देणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गटविकास अधिकारी पंचायत समिती, इथं तुमची जी काही पंचायत समिती असणार आहे त्या पंचायत समितीच्या म्हणजे तालुक्याचं नाव तुम्हाला या ठिकाणी यांच्यामार्फत सादर अपंग लाभार्थ्यांना झेरॉक्स मशीन पुरवणे या योजनेसाठी करायचा अर्जाचा नमुना इथं सन टाकायचे चोवीस आणि पंचवीस. आता प्रति गट विकास अधिकारी पंचायत समिती जी काही तालुका असेल तुमचा तो तालुका तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. त्याच्यानंतर इथं लाभार्थ्याचा फोटो इथं तुम्हाला चिपकवायचा आहे. आता हा लाभार्थ्याचा फोटो ग्रामसेवकांनी सही केलेला असला पाहिजे.
आता प्रथम तुम्ही इथं लाभार्थ्याचे नाव इथं लिहू शकता. लाभार्थ्याचे नाव हे संपूर्ण तुम्हाला लिहायचं आहे. त्याच्यानंतर खाली त्याचा संपूर्ण पत्ता लिहायचा आहे. त्याच्यानंतर त्याचा इथं दूरध्वनी क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथं जात आणि पोटजात इथं लिहायचं आहे. त्याचबरोबर खाली अपंगत्वाचे प्रकार आणि टक्केवारी. आता मित्रांनो, इथं अपंगाचे प्रकार तुमचं अंध असेल, जे काही असेल तो प्रकार इथं लिहायचा आणि त्याच्याच पुढे तुम्हाला टक्केवारी लिहायची आहे. आता अपंगत्वाच्या प्रमाणपत्रावर ही सर्व माहिती दिलेली असते. नवीन सर्वेप्रमाणे कुटुंब दारिद्र्य रेषेखालील असल्याबाबत गटविकास अधिकारी यांचा दाखला जोडला असेल तर इथं होय म्हणायचं आहे, अन्यथा जोडला नसेल तर नाही म्हणायचं आहे. घराचा नंबर आठचा उतारा जोडला असेल तर इथं होय म्हणायचं आहे किंवा जोडला नसेल तर नाही म्हणायचं आहे. विद्युत पुरवठा असल्याबाबत एम एस ई बीच्या नजीकच्या बिलाची प्रत, म्हणजेच तुमच्याकडं जे काही एम एस सी बीचं बिल आहे त्या बिलाची प्रत तुम्हाला यासोबत जोडायची आहे. त्याचबरोबर दहा टक्के हिस्सा अर्जदार भरण्यास तयार आहे का नाही, तर इथं मित्रांनो सर्वांनी आहे असं म्हणायचं आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे तुमच्या बँक खात्याचा तपशील तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे. मग ही माहिती भरत असताना बँकेचं, जसं की बँकेचं नाव तुम्हाला इथं संपूर्ण लिहायचं आहे. त्यानंतर बँकेचा I F C code तुम्हाला लिहायचा आहे. त्यानंतर बँकेचा खाते क्रमांक तुम्हाला इथं लिहायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर. ही माहिती भरत असताना तुमच्या समोर तुमच्या बँकेचं पासबुक असलं पाहिजे, त्याच्यावरली जशी माहिती आहे, जसं नाव आहे तसंच तुम्हाला टाकायचं आहे. त्याचनंतर इथं शपथपूर्व निवेदन करतो की मी अर्जात भरलेली माहिती खोटी असल्यास निदर्शन आल्यास त्याबद्दल होणाऱ्या परिणामास मी जबाबदार आहे. मला मंजूर होणाऱ्या मदतीचा उपयोग मी त्या कारणास्तव करेल. इथं दिनांक टाकायचे, ज्यावेळेस तुम्ही अर्ज भरताय ती दिनांक, स्थळ टाकायचं आहे, अर्जदाराची सही या ठिकाणी भरायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला ग्रामपंचायतीमध्ये जायचं आहे. ग्रामपंचायतीमध्ये देखील तुम्हाला हा अर्ज, हा जो काही दाखला आहे तो दाखला भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं ग्रामसेवकाची सही करायची आहे. त्याचबरोबर ही जी काही कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे जोडण्यात आलेली आहे. ती कागदपत्रे जर तुम्ही जोडत असाल तर ती होय किंवा नाही म्हणायचं आहे. जी कागदपत्रे तुम्ही जोडत असाल तर ती तुमच्याकडे जी कागदपत्रे असेल ती आहे म्हणून टिकमार्क करायचे, जी नसतील ती तुम्हाला नाही म्हणून टिकमार्क करायची आहे. मित्रांनो, ही सर्व कागदपत्रे आवश्यक आहे. त्याचबरोबर गटविकास अधिकारी यांचा दाखला देखील तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे, तो देखील अर्ज तुम्हाला इथं भरायचा आहे. इथं अर्जदाराचे नाव तुम्हाला भरायचं आहे, अर्जदाराचे राहण्याचे ठिकाण तुम्हाला भरायचं आहे, त्यानंतर तालुका या ठिकाणी भरायचा आहे, त्याचबरोबर तुमचं अपंग किती टक्के आहे ते भरायचं आहे, त्याचबरोबर ही सर्व वार्षिक उत्पन्न देखील इथं तुम्हाला भरायचं आहे. ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर गटविकास अधिकाऱ्यांची सही या ठिकाणी करायची आहे आणि हा अर्ज तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अर्ज जमा करायचा आहे. अशा पद्धतीने ही सर्व कागदपत्रे आणि हा अर्ज तुम्हाला जमा करायचा आहे. निश्चितच मित्र.
मित्रांनो, तुम्ही अर्ज भरला असेल, अर्ज भरल्यानंतर त्याला कागदपत्रे जोडले असेल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा अर्ज नेमका कुठे जमा करायचा. आता सगळ्यात सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे सदर अर्ज भरून झाल्यावर त्यासोबत कागदपत्रे जोडलेला अर्ज जमा कुठे करायचा. सदर अर्ज तुम्हाला तुमच्या जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग येथे द्यायचा आहे. अधिक माहितीसाठी आपल्या जिल्ह्याचं समाज कल्याण विभागाचं कार्यालयाशी तुम्हाला संपर्क साधायचा आहे किंवा त्याच्या अधिकृत संकेतस्थळाला तुम्हाला भेट द्यायची आहे. हा अर्ज तर तुम्हाला कुठे मिळणार, तर अर्ज हा आपल्या टेलिग्राम चॅनलला उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, त्या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक योजनेचे अर्ज मिळणार आहे. निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा काय वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि अशाच नवनवीन विषयावर नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी काय म्हणण्याचा प्रयत्न करत असतो. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.